तारेवरची कसरत करत चाळीस फूट खोल विहिरीतील पकडला विषारी घोणस साप. ढोलगरवाडी येथील सर्जेराव पाटील यांच्या चाळीस फूट खोल विहिरीतील पडलेला विषारी घोणस साप विहिरीच्या पाण्यात दिसून आला. ढोलगरवाडी येथे विहिरीत उतरून मोटर ठेवण्याच्या फाउंडेशनवरती उभे राहून बांधकाम केलेल्या विटामधून लपलेल्या घोणस सापाला सर्पमित्र सदाशिव पाटील यांनी आपला गिरीधर फडके याची मदत घेऊन अतिशय जोखमीनं साप पकडून तो Patne range forest ranger Awale यांच्याकडे ढोलगरवाडीचे माजी सरपंच बाबू तुपारे, शिवाजी तुपारे यांच्या उपस्थितीत स्वाधीन करून जंगलात सोडून देण्यात आला. हा साप चार दिवस पाण्यातच होता. त्याच ठिकाणी ऊसतोड करणारे कामगार त्या विहिरीतील पाणी पित होते, त्यामुळे त्यांची अडचण झाली होती आणि त्यांना भीती सुद्धा वाटत होती. त्यांच्या सांगण्यानुसार घोणस साप विहिरीतून बाहेर काढण्यात यश आलं. यावेळी आबालवृद्ध गावकऱ्यांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यावेळी घोणस सापाची माहिती देऊन समाजामध्ये गैरसमज दूर करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.